मनातलं ॲज it is, filter नाही, ड्रामा नाही. जे मनात आहे तेच बाहेर. बिनधास्त, थेट, खरं.
पण कॉमन पब्लिकसाठी it was little too much.
They could not relate with it.
हां, रिलेट नाही करू शकले.
जसं तू म्हणालीस की it was ahead of time.
या या <clears throat> अच्छा, ओके ओके.
It was a good film. I have seen that film. Me थिएटरमध्ये पाहिली होती. हो. आणि मी म्हटलं डिफरंट फिल्म, व्हेरी नाईस.
या
पण ऑडियन्स त्याला म्हणजे ॲक्सेप्टन्स दिला नव्हता.
हां, या it was a different.
आणि कुठेतरी या कुठेतरी तु तुझ्या बाबतीत पण त्यांना शाळा, काकस्पर्श म्हणा, सो लाईक कुठेतरी सोशो सोशल विषयावरच्या फिल्म्स जास्त करून आणि मराठीमध्ये जास्त करून सोशल विषयाला एक हे होतं.
हां, करेक्ट करेक्ट. हो, राईट, करेक्ट.
आता येणाऱ्या फोर्थकमिंगमध्ये काय काय आहेत तुझ्या फिल्म्स?
अपकमिंग आता मीरा नावाची फिल्म येते आणि it's one of the most difficult films as character of my life.
हं, हं. अच्छा.
मी आत्तापर्यंतचं असं म्हणेन की अ, मी आणि प्रसाद दादा, प्रसाद ओक असे लीडमध्ये आहोत आणि it was a wonderful experience to work with Prasad दादा.
ओके. ओके. ओह वॉव!
म्हणजे he is he is a genius.
हं, हं.
आणि another genius I would say is the director of the film, Kedar Divekar. त्याची ॲज अ दिग्दर्शक पहिली फिल्म आहे.
हं.
He is actually a music director, पण he is directing for the first time आणि म्युझिक थेरपीवर सिनेमा आहे हा.
ओह! <chuckles> okay. ओह!
आणि lot of people talk about, आपण सध्या मेंटल हेल्थबद्दल खूप इश्यूज आहेत सध्या, त्याच्यावरती फिल्म आहे आणि रिलेटेबल आहे, हंड्रेड पर्सेंट रिलेटेबल आहे.
अच्छा. हो. हो, हो. अच्छा.
एव्हरीबडी अराउंड, आता ही जी जेनझी जनरेशन आहे, everybody is going through stress. It's like प्र
तुला वाटतो का गं स्ट्रेस स्वतःला?
<laughs> गाण्यामुळे मी अ, अ, काय म्हणतात, गाण्यामुळे मी खूप रिलॅक्स असते.
<laughs> तू त्याच हं, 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 हं.
पण स्ट्रेस असतो ना, डेफिनेटली असतो, वर्क स्ट्रेस डेफिनेटली असतो.
हं.
पण अ, कुठेतरी मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या कोरकडे गेलं पाहिजे की तुम्ही का हे करताय, आनंदासाठी करताय.
हं. हं.
सो मी आनंदासाठी काम करते फक्त. म्हणजे मी खूप ॲम्बिशियस आहे, बट गाणं म्हणल्यानंतर it's not limited to career world, it's much more for me.
हं.
So yeah, so Meera again, so coming back, Meera येते आता फिल्म लवकरच.
हं. हं.
अँड I am like, म्हणजे खूप डिफिकल्ट होतं, खूप difficult as a character. Meera title कॅरेक्टरच play केलं मी त्याच्यामध्ये.
हं, हं.